नमस्कार, ही भरली ढोबळी मिरची आहे. ह्या लहान छोट्या मिरच्या आहेत. ह्या हा शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे आणि हे तीळ, जिरे आणि धने हे मिक्सरला आपण वाटून घ्यायचं आहे. आता मिक्सरला वाटून घेऊन नंतर ढोबळी मिरचीचे हा मधून त्याला मोकळं करून घ्यायचं आहे, त्याच्या बिया काढून घ्यायच्या आहेत. आता हा शेंगदाण्याचा कूट, त्याच्यामध्ये तीळ, जिरे आणि धने ह्याची पावडर मिक्स करायची. एक चमचा तीळ आहे, एक चमचा धने आहेत आणि एक चमचा जिरे आहेत. तीळ थोडेसे जास्त घ्यायचे. आता त्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकली आहे आणि हा एक मोठा कांदा कापून टाकला आहे बारीक, आणि कोथिंबीर टाकायची आहे कापून. आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकून झाले की हा घाटी मसाला आहे, कांदा लसूण मसाला, हा ह्याच्यामध्ये दोन चमचे टाकला आहे. आपल्या तिखटानुसार आपण टाकू शकतो. आणि पाव चमचा हळद टाकली आहे. आता हे मिक्सरला लागलेलं काढून घ्यायचं आणि चांगलं हे मिक्स करून घ्यायचं. तो तिळाचा कूट होता त्याच्यामध्ये तो काढला. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि हे त्या मिरच्यांमध्ये भरून घ्यायचं. बघा, पूर्ण आतमधून मोकळं केलं तर पूर्ण मस मसाला आपला आतमध्ये भरला जातो. चांगलं असं हे करून घ्यायचं, दाबून भरून घ्यायचं. सगळ्या मिरच्यांमध्ये असंच हे करून घ्यायचं, मसाला भरून घ्यायचा. खूप छान टेस्ट येते ह्यात कांदा मिक्स केल्यामुळे, एकदम मस्त टेस्ट येते. तर तुम्ही एकदा करा, खूपच एकदम चविष्ट लागली ही ढोबळी भरली ढोबळी मिरची. आता हे सगळं भरून घेतलं आहे सगळ्यामध्ये मिरचीमध्ये मसाला. आता आपण कढई गरम करून ठेव करायची आणि त्याच्यामध्ये फक्त एक चमचा तेल टाकायचा, फक्त एक चमचा, छोटा आपला एक चमचा टाकायचा आणि त्याच्यामध्ये ह्या ढोबळी मिरची फ्राय करून घ्यायच्या, ठेवायच्या आणि गॅस स्लोच करायचा, फास्ट नाही करायचा. आणि याच्यामध्ये मसाला वगैरे काही टाकायची गरज नाही. आणि झाकण वरून झाकायचं, म्हणजे वाफेवरती एकदम ह्या मिरच्या चांगल्या शिजल्या जातात आणि एकदम मस्त एकदम वेगळाच फ्लेवर येतो ह्याचा. म्हणजे पाणी बिलकुल टाकायचं नाही आहे, पाण्याचा शितोडा पण टाकायचा नाही, फक्त असंच वाफेवरती याला शिजवून द्यायचं.
पाच दहा मिनटं पण ह्याला हलवत राहायचं सारखं. आता वरून शेंगदाणे टाकल्यामुळे, तीळ टाकल्यामुळे कोणाला बाधू शकतं पोटाला, म्हणून मी वरून थोडंसं हिंग टाकलं आहे. हिंग पण असं वरूनच टाकलं आहे. ते खूप छान लागते भरली ढोबळी मिरची. कोणाला आवडत नसेल ते पण एकदम आवडीने खातील, कारण माझ्या मु माझ्या मुलीला स्वतःला आवडत नाही शिमला मिरची, पण तिने आज खाल्लं, एवढं तिला टेस्टी लागली ही डिश. तर तुम्ही हे करून बघा, खूप छान होते. आणि जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.